आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जस होईन तस, जस होईन तस, जस होईन तस. हा.
लय झाला बाई यंदा लसणाचा गाळंगा. लयच काम कठीण झालं बाई लसूण. आता काय यंदा पैसा सुद्धा नाही बाय, कसं झालंय कोणा ठाऊक. सारा गाळंगा झालाय, पात जळून गेली उन्हामुळं, पाणी नाही, सारा पाणी कमी पडलं. लय अवघड काम आहे बाया लसणाचं. केलं टायमाला तर बरं आहे, नाही तर लय कठीण आहे. कोणची वस्तू टायमाला असा किती का पोरींना सांगितलं तरी नाही ऐकत आपलं. काय करावं आता, होईल तेवढंच करावं.
हो आई,
अहो काय म्हणते, आली बाई बस.
बसते बाई, मी बी कंटाळले मरणाचे काम करून. तुझ्या सुना काय काम करत नाही, मला सांगतात काम करायला. अगं आई, तुझ्या सुना सगळी काम मला करायला लावतात. नुसता नावाला सुना आहेत बाई दोन दोन तुला.
आता काय करते बाई, लय चांगलं आहे, चांगलं म्हणायचं आणि राहायचं, काय इलाज आहे. आता लय अवघड काम आहे अगं, साऱ्या जगात झाले भारतात तसं. नवाल परी इरी गायन खांद्या वासरू जत्रा जाईल, कुठं त्यांच्या नादी लागायची ते.
हा, हेच करत जा. आणि तू का करते हे काम?
मग आता काय करू बाई, लसूण नको बांधतो, काय करू बसल्या बसल्या लोक.
बरा ऐक ना आई, ह्या वर्षी मला लसूण दे बाई. आम्ही लसूण नाही केला, माझ्या घरी लसूण नाही. आणि ते आंबे आलेत ना, 5-6 डझन आंबे पण दे.
हा
लय नाही पाहिजे मला आता एवढं आहे.
नी ना, नी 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 काय न्यायचं ते न्यायचं बाई, न्यायचं काय न्यायचं तेवढं नी.
होय बाई, आईच असती ग आपली. तू हाय तोपर्यंत सगळं मला घेऊन जायला बरं.
हा न्यायचं न्यायचं.
पण तुला नाही ना कोण काय म्हणणार?
काय काय कोणा ताकद आहे अजून? माझा हातपाय चालल्या तोवर माझ्या लेकरा बाळाला नाही द्यायचं, मग सारं त्यांना ठेवायचे का? त्यांच्या बापदाची इष्टी त्यांना ये. ही कष्ट हे ती माझं आहे, मी देणार माझ्यावर, मला देव वाटतंय तोवर पोरींना.
तेवढं आहे. ते हाय बघ, जोपर्यंत माहेरात आई आहे ना तोपर्यंतच पुरीला इज्जत आहे, नाही तर आईच्या माघारी.
हा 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 आई बापाच्या जेव्हा लंका लोट.
हा.
हा असं असतं.
काय लंका ग लुटायची? कांदन टमाटन बटाटेन हेच नेतोय आम्ही. कुठं पैसे नाही लागलो का सोनं नाही लागलं, पण हे सुद्धा ह्या भाऊजायांच्या डोळ्यांना खुपत नाही.
अगं जाऊ दे तशाच तर फोडून दे, किती बी राजा गेला बारून बारून कुत्र बघतो जिन्नस वार, किती बी भोक मारा माग, एवढा विचारच नाही करायचा त्यांचा,
हम्म. आणि मधी बघ गहू नेले कसे माया बरोबर नावाने डंका फोडत होते.
विचारच नाही करायचा, नाही ऐकलं करायचं. त्यांच्या काय बापाच आहे का?
अहो पा, माझ्या सासूला फोन करून सांगितलं की हिथनं गव्हाचं गोणं नेलंय म्हणून.
मग दिलं मग आपल्या लेकीला, त्यांच्या काय बापाच गेले? तुम्हाला खपलं तर आणा, नाही तर तुम्ही तुमच्या आई बापाच्या घरून म्हणावा आणा. इथं एक पोतं दिलं तर तिकडून 10 आणा म्हणावं, खा बसून.
नाही अगं, जरा मोठी वहिनी चांगली आहे, पण ही धाकटी नुसती तू गाणी करून आणली घरात.
आता काय करती, बुट्ट खेंडन मोतट खेंडे मरू द्या असं.
हा, नुसतं भावाची भावाची म्हणून तिनंच फोन केला होता माझ्या सासूला, काय इथं काय सुनला.
कर मरू दे हो, जरी केला असला तरी म्हणायचं नाही, बोबाट करायचं नाही, गप राहायचं. की जाकली ना ही 1.25 लाखाची न उगाडी तर ही लोकाची, मरू दे.
अगं लोकाचे बरोबर आहे, पण ह्या सुना माझ्यावर नजर ठेवून असतात ना, आपल्या दोघींवर नजर ठेवत्यात, काय बोलतो काय नाही.
असं ना कसल्यात ते त्यांनी नजर ठेवली ना, आपण सरायचं डोळं दाखवून बघायचंच नाही, नाही दिसत असल्यावाने मरून तिकडं कवर.
हा, तुला होतं बाई ते, मी कवर करू.
हा अगं माझ्या अंगीतला येपलंय त्यांच्या कुठं तोंडाला तोंड देती, आणि आपण एक आणि त्यांनी मग एक. हो राळ म्हणतात त्याच्यात तिथं थळा होतोय, त्याच्यामुळं नाही ऐकलेलं करायचं
हा, तू तू सहन करती, मला सहन होत नाही, मी डायरेक्ट उलट बोलत असती.
नाही बाय. मग आता कवर त्यांच्या संग झुंजती, रोज उठून तेच करकास आहे त्यांचा, तुमचा बाप मोठा मरून तिकडं, मी असं म्हणत असते.
हा, तू म्हण बाई, आम्ही कशाला म्हणू, आम्ही ऐकून घेऊ का ह्या आताच्या आलेल्या पोरींच?
हा नाही ना आता मस्त नाही अगं, तेवढं तेवढं ऐकायचं बी मरू दे.
बर चल, ती मोठी वहिनी आहे म्हणून त्यांचं ऐकून घेईन, ह्या बारकीचं काय ऐकून घ्यायचंय ग, तिथं घरातलीच आणि हाय तर तीच बरच, पण बोलती किती.
अगं पण ते मग ते अगोचर आहे, अगोचर असल्यावर तसंच असतं बाया, सारी बोट सारखी तर का?
हं,
हो
एक काम कर, ही जी लसूण आहे ना नेऊन शेतात ठेव, मग तिकडं मला इष्टीला जवळ सोडवायची.
हा अगं एवढं एवढं काय बी आहे तुला, तू निघाल्यावर मी पिशी भरून देईन ना.
अगं पण हे तुला परत भांडत बसतील ना.
मी नसते त्यांना भेट आणि त्यांचा विचार करीत किती बी बुकून दे, मी काय सांगितलं तुला, राजा बघतो बारून बारून कुत्र बघतो जिन्नस वार मरून तिकडं बोकून दे, बोकलं तर सावकाश बोकून दे, मी देत नाही.
हम्म.
हा येतो अगं एवढं देईन घेईनच आहे त्यांना, बापदादाची इष्टिक लागन एवढी, वाड हुड त्यांना, इष्टिक त्यांनाच, आणि हे देईन तेवढंच आहे तुम्हाला.
अगं मी मी माझ्या नंदांना स्वतःहून देते भरून भरून, गव्हाच्या गोण्या देते, ज्वारीच्या देते, कांद लसूण सगळं देते. ह्यांना काय होतं ग नंदला करायला?
जाऊन दे अगं, नसल्या असल्या देवा घ्यावा बी लागतं घेवायचं, तू बी देत जा, तुला इथून नेत जा, कमी पाड्या तू कमीच नको करीत जाऊ.
हम्म.
तुला कवाच कमी पडणार नाही. नंदा बाळांना केले आणि चांगलं.
आता लसूण न्यायचाच विचार दिसतोय, लसणाकडेच बघत आहेत.
न्यायचंच असं तेवढं, दुसरं काय यायचंय, तेवढंच आलेलं आहे.
आता 8 दिवस झाले. हा, 8 दिवस झाले ना का येऊन, केव्हा जायचंय काय माहिती.
काहीतरी काम असेल आईकडं, आईच्या वरठ्यात काय, आईच्या वरठ्यात गुतलं असेल काहीतरी, मग ती घेतल्याशिवाय काय.
पैसा पाणी बिन न्यायचा. अहो हालतच नाही तर 8-8 दिवस, आणि 8 दिवस झाले की हायच इथं 8 दिवस राहिला, 8 दिवस झालं की आईच 8 दिवस इथं राहिला.
कामच काय तिथं, कामच काय? नवरा काही म्हणत नाही, नवरा आहे बिचारा आपला गरीब, काही म्हणत नाही, मनचीच मालकीने बिचारी.
त्या सासूचा मरणाचा जीव घ्यायचा, ती बिचारी काम करती.
आणि इथं मी म्हणायचं, माझ्या आईला काम सांगू नका, माझ्या आईला काम होत नाही, माझ्या आईचं असं आणि ह्या काय करतात तिकडं,
<laughs> त्यांच्या सासूला घेतात ताबड ताबड.
आणि पिट्टा पाडू पाडू घेतात.
मग
काही असलं असतं काय कुठं.
लईच नखरे, लिस्टी पण लालीन फिलीन लावून इकडे यायचं म्हणलं लईच.
नटून थटून येतात फार.
इकडे दाखवायचं असतं ना शेजाऱ्या पाजाऱ्यांना.
मी लय सुखात आहे. आणि 8 दिवस तीनच बाया. अहो माझी लिपस्टिक चोरली त्यांनी 200 रुपयाची. एवढं मागाची लिपस्टिक मी एक चुकून हुकून आणली होती, ती सुद्धा चोरली. आणि बाया बघा लावी ती.
आता तू 200-200 रुपयाला लिपस्टिक वापरायला लागली का?
आणली होती, ऐकून आणली होती ना. ऐका ना, एक काम करू आपण, लसूण इकडं आणून ठेवू ना, वरती नेऊन ठेवू ना.
मग ठेवायचं ना, ही शेंगदाणे कुठेच भाजी टाकी ते मग नेऊन लसूणच नेऊन ठेवायच्या वर.
आपण नेला पिला तर परत एक काम कर, चला उठा अगोदर लसूण ठेवू, नाही तर आपला लसूण एक कुडी नाही राहायची.
धर हे बी नेऊन ठेवून जा, घरात नेऊन ठेव, धर किचन वाट्या.
हा.
नाही नाही नेऊन नको ठेवू, भाजीत टाक
हा.
लवकर. मी तो जाते. हा
हा.
अगं नंदा बाळाने दिले नाही कमी नसतं पडत, द्यावा लागतं त्यांचा बी वाटा हिस्सा. परमेश्वर देतोच उलट त्यांना दिल्या घेतल्यावर आहे का माहिती?
अगं आई मी देते, पण तुझ्या सुनांना पण जरा समजून सांग ना.
हा
आत्या झाला का लसूण बांधून?
हा हा होत आहे ना.
मग आता वर नेऊन ठेव. राणी चल लवकर, लसूण वर नेऊन ठेवायचं आहे.
आले.
ओ वहिनी, निमा लसूण इथंच राहू द्या.
उरकलं का?
कशाला
अहो मला घेऊन जायचंय.
हा ती दोन चार जुड्या ठेव तिला.
अगं बाया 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 बाया.
घेऊन जायचंय?
हा ती तिला राहून दे दोन चार जुड्या, यंदा तिचा पोचला
हा
आणि दोन चार जुड्या राहून दे ना.
नाही.
हा जुड्या किती आहेत अशा?
अगं निमी अर्ध्या तुम्हाला, निमी अर्ध्या द्या यंदाच्या वरी तिला, तिचा पोचला नाही जणू, नाही लावला, लय उशीर लावलाय.
हा.
मग नका लागा ना, आम्हाला काय करायचंय बघा ते इथं.
ए तू तुला मुडी बघ काय करायची म्हणजे तिचं नाही काय बोलती हिचा वाटा नको काय द्यायला लेकराला द्यायला.
हा द्या ना, सगळं रान करून द्या ना आवर, ह्याला काय.
ए राणे लय नको बोलू, मी फक्त लसूण न्यायचं म्हणते.
हा मग ऐका आत्या, ही तुम्ही गोळा केलाय ना ह्यातला निम्मा द्या त्यांना, आणि ही चला जुड्या नेऊन ठेवा.
हा
गळंगा देऊ ना आणि जुड्या दोन दिल्या तर नाही जमायचे का? गळंगा देऊ म्हणते.
अजिबात नाही.
हिच्या जिभेला हाड आहे का ग?
अहो आपल्याला पण वर्षभर गेला पाहिजे ना लसूण.
कशी बोलते मला?
मग
निघला असता तर दिला असता, निघलाच नाही तर कुठून द्यायचा?
नाही तर का एवढी जुडी त्यांना द्या.
हिच्या तर आता काय ग तुला नणंद म्हणजे काय खेळ वाटतो का?
अगं तंडू नका की तुम्ही.
अगं मी माझ्या नंदाला किती करते हा, गव्हाच्या गोण्या देते, ज्वारीच्या देते, लसूण देते, कांदा देते, सगळं देते मी.
अगं जाऊन दे.
हा
सगळं देता, मग थोडं तुम्हाला तर ठेवीत जा ना. मग आमच्या इथून कशाला भरभर भरभर घेतात नुसतं.
अगं यंदा पोचला नाही म्हणून कारण पण आडवं लागत तिला, हिच्या मुंडक्यावर पाहिजे त्या गदळाच्या.
काय काय म्हणा म्हणा
तू का तशी म्हणते मग, का बोलती बरं तशी?
का तशी म्हणती म्हणजे लेकीची नाही बाजू ओढायची नाही, नाही तर भाकरी भेटायची नाही.
हा अरे राम राम, काय रे खरं नाही पांढरा.
ए कुणाला धमक्या देतेस ती?
अगं नको देऊ, मी
हा
हा
तुझ्या जीवावर नाही इतके दिवस राहिलेली, मग अजून हात पाय चालल्यात करून खाते, नको आगापाना करू.
हा हा जा
घे.
यंदा तिचा पोचला नाही लसूण म्हणून.
लेकीकड जा, लेकीकड जा मग राहिला.
अगं मी खमके सांभाळायला लेक.
अगं लेकीकडे जायची गरज नाही अजून, सास सासऱ्याची इष्टिक लई मोठी खायला संपली नाही.
हाय ना, हाय
हा आणि माझा हात पाय चालल्या, तू नको मुडे घालू म्हणून भाकर खायला जा.
हाय.
मग काय चालेल? लसूण दे, आंबे दे, लिंबू दे, कांदे दे. मग हे काय लावलंय त्याच्या घरी आहे का नाही काही? का नुसतं म्हणायला बागायतदार आहे.
अगं
काय असेल तर कशालाही करते.
अगं यंदा नाही लावलं, नाही उरकलं तिला.
आई झालं, ढवळ्यापाशी पावळा बांधला, वान नाही पण गुण लागला.
आता मध्ये एक गव्हाची गुणी नेली आणि ह्यांच्या घरी मरणाचा गहू झालाय तरी आपली गुणी नेली.
हा
अगं तवा नव्हता झाला बाई, उचल लेकरा बाळाला कमी पड मग दिलं बिघाड काय ग तुमचं?
लेकरा बाळाला लय कमी पडतं आणि वर्षभर ते धान्य आपलं नेते तर आणि त्यांचं इकून खात्यात लागलं
हा
अगं तुझ्या जिभेला हाड आहे का नाही का?
सांगायला.
कोण म्हणलं का विकून खाता? अगं आम्ही नंदा बाळाला घेतो माहितीये का?
द्या आता मग नंदा बाळाला देता, मग तुम्हाला बी टीव्ही तर थोडंफार.
अगं पण जेव्हा नसतं तेव्हा आईकडेच मागतं ना लेकरू, का कुणाला मागत?
हा लेकरू सगळंच मागतंय आईला, पैसे पाणी मागतंय, ही मागतंय, ती मागतंय.
ए तिला नको तोंड, तुला काय करायची मी ना तिला काय नको म्हणू.
तुलाच लय हाऊस होती भावाची पोरगी करायची, घे भावाची पोरगी.
आता काय करती? अगं बासी केली आणि काशी धावली, काय करते आता, हवस होती मला तर.
आणि ते जाऊ दे, पण तू कुठे कुठे निघाली लसूण सुटून साडी नेसून?
गावात
तिचा कवा बी रुबाब असतो, कुणाला विचारून झाली गावात?
आणि गावात काय काम आहे तुझं?
कुणाला विचारून चालेल म्हणजे मी काय मालकी नाही काय, ती
हा
आणि ही काय ग
मग काय जिपरी
मोलकरी नाही काय?
ही काय बटा बिटा?
त्या मांडवळ्या, त्या मांडावळ्या येत हवस नाही झाली म्हणून त्या मोर येत
हा अगं असलं नखरं करायचं बंद करा आता. आपण नांदाय आलोय, जरा नीट राहायला शिक. हा टिकली नाही काय नाही, निघाले अशीच बोंबलत हिंडत.
हा बघा कुंकू लावलाय तुमच्या आणि तर नाही
हा आणि ही कशाला बटा काढल्या त्या?
मी
कपाळ कापून सगळे.
हा
ते अशा फुकावं लागतात.
काही करेन
अगं कपाळ होंड ठेवलंय आणि कपाळ सोडून लावलंय नाकाव नाकाव बघ.
हा बटा काय काढती, नट मुगली वणी झाली तू तर ग.
तुला ना जिकडे तिकडे जा दे, लसूण मला वर नेऊ लाग, मग मी एकटी नाही जाणार.
नाही बाई, साडी मळण पिळण
तुला काय साडीत नाही कुठं नाही हातात नाही जुड्या,
वास लागला तर लसणाचं जात नाही.
ते काय कांदे नाहीत वास लागायला.
राहू दे, नाही नेला तर नाही नेला, तुला नेता येईल तेवढा नेन, राहू दे बाकीचा.
हा म्हणजे पुरी नेऊन देता येईल ना.
हा तुझं पोट लागलं वाटतं दुखायला.
तुला काय एवढं पोटात दुखतं वाव मागतं?
ती ती साईडला ठेवली जुडी, ती न्या साईला मला, बाकीचं आम्ही वर नेऊन ठेवतो.
अगं काय येड्यावानी करता तुम्ही?
काय अडण करता म्हणजे?
लेकीला द्यायचं म्हणलं की नुसतं दोघे नुसतं चौतळच उठल्या गाणी.
एक काम करा ना मग,
स्वतःची बहीण आल्यावर कशी देतीस ग?
हा काय करायचं बाई?
एक काम करा ना, सगळंच त्यांना द्या आणि आपण आहे ना असं आता लय घाण तोंडात येते, पण जाऊ द्या, कशाला तोंड घाण करू.
अग तुला पटल तसं कर. अग हा तुला ना जुळे बांधून खायचं असतं ना कमून तरी खा.
अगं तुझं तोंडच घाण आहे पहिल्यापासून, आम्हाला माहिती नव्हतं.
सारा लसूण खाली ठेवलाय तसं काय लसूण बांधलाय काय नाही.
त्याच्यावर बसल्या त्या फदूला मांडून दोघी दुई कोण
अगं अजून येतीच होते.
अगं तुला लाज वाटाय पाहिजे, माझी आई काम करते आणि तुम्ही दोघे असे घरात बसता.
अगं
तुम्हाला काय ते वाटलं पाहिजे वहिनी, तुम्हाला पण काहीतरी वाटलं पाहिजे, कळलं का?
अगं गोळाच करत होते तवर आले तुम्ही.
ही तरी उंड घे, तुम्ही तरी कामाचा माणूस आहे.
लय वाटतं आम्हाला.
हा
नंदाला काय देऊ नको, सासूला असं काय म्हणाय नको, पण कसं आहे ना शेवटी करावंच लागतं हो ते.
आम्हाला लाज काज
अगं तुला शिकवणारे कोण कोण आहेत मला माहिती नाही का? तुझ्या खानदानातली आहे ना त्याच खानदानातली मी पण आहे.
लोक आम्हाला नाव ठेवते म्हणून द्यावं लागतं थोडंफार, पण थोडंफार नाही, इकडं पार गोण्या गोण्यात नेतात, म्हणून थोडंफार देत जावं.
हा.
तुझा कपाट दुखतं वाव मागत एवढा त्रास हा,
माझं पोट दुखू नाही तर काय दुखू, तुम्हाला काय त्रास होतोय का?
मग कशाला डोकं खाती?
जा फुट गावात कोणाला विचारून चालली कोणाला जा गावात.
मला काय माहिती नाही, मला ती लसूण न्यायचंय आणि तुम्ही जेवढा पाहिजे तेवढा आहे. मला निमा लसूण पाहिजे, मी आता सांगते बघ. तुझं तू काय करायचं काय करायचं म्हणजे माझ्या घरातलं आहे काय, मी काय बाहेरचं नाही मागून नेते.
आम्ही देत नसतो, काय करायचं करून घ्या. एक जोडी न्यायची असते न्या प्रेमाने. घरात नाही म्हणजे तुम्ही नव्हते आले लावायला काढू लागायला इथं.
मग
तिची आई होती ना.
तिची आई हो, माझी आई होती.
हा
काय काय करत
हा
आणि आईने लसूण लावला का?
होत्या आत्या? काय करत?
आता लसूण कुणी बांधला
बांधला मग लावायला तुम्ही होत्या काय?
मग?
काढायला होत्या का तुम्ही?
आता बाबा एवढं काम केलं तरी.
काढाय नव्हत्या, लावाय नव्हत्या, त्याला राख सुद्धा टाकली नाही. मी म्हणलं एक दिवशी राख टाकून येत.
का तुझं कंबर मोडलं काय? हा का खोपडी
माझं कामार मोडलं काय?
नाही बा,
झालीस तुला काम न व्हायला?
अगं उन्हाची जा म्हणते झक माराय उन्हाची.
मला घाम्याने नाही उचलत, मला घाम्याला घेऊन चालता नाही येत.
अहो मग तिचं वय झालंय आता.
उन्हाची मला म्हणते राग घेऊन जा, त्यांना लाज तरी वाटत होते का?
हा
हा का वय झालंय का आत्यांचं?
हा मग
आणि एवढे मोठे गठुड्याचे गठुडे पिशा बांधून लेकीच्या घरी निघायला नाही वय झालं वय? मग टाका टाका निघातात पिशा भरून बांधून गठुडीचे गठुडे.
अहो लेकीला देते, दुसरं कुणाला देत नाही.
आणि तिकडून येताना मोकळ्याच घेऊन येतात. एक साडीचा पीस नाही होत, जम्परचा पीस, साडीचा पीस तर लांबच.
अगं माझी आई निदान मला घेऊन तरी येते. तुमच्या आयांनी अजून काय आणलं तुमच्यासाठी?
आमच्या आयापर्यंत जाऊच नका, आम्हाला गरजच नाही.
अगं लय अगं त्याला
हा
आम्ही करतो बी आमच्या घरी आणि ठेवितो बी, आम्हाला गरजच नाही
वरच फुटके तर काय त्यांची जाऊ मड.
कशी गरज पडन?
आणायची.
ही तर मालकीने ना दोघी दोघी कचाकच पैसा देतात ना नवरे हातातनी.
हा
मालकीनी म्हणजे म्हणजे
मग
बघ ना तुझी त्याला.
आम्ही कष्ट करतो, मालकीन फुकट नाही.
हा होय होय कष्ट करता. माझ्या आईला तर इथं कामाला लावलंय तुम्ही आणि कष्ट करता म्हणे.
आणि कुशाल सांगायला लाज वाटते का?
बघा यांच्या आईने किती काम केलंय.
म्हणे राग टाकाय, राग टाकाय नाही गेली म्हातारी, एवढं काम करून राग टाकाय नाही गेली, उन्हाची जा म्हणे होत्या मला.
उन्हाचे मग काय संध्याकाळी काय टाकता येत नव्हती होय. दुसऱ्या दिवशी मी नेऊन टाकली.
बघ ते आलेले लोक सुद्धा मागं फिरले आपलं आरडा वरडा बघून.
लागले सांगायला कालवा ऐकून.
हा मग माणसाला तमाशा वाटतोय.
ते आले ना नाहीतरी कालवाच होतो, लईच कालवा होतो आपल्या घरी.
मग तुझं म्हणणं काय, मी येऊ नये का?
आणि 8 दिवसाला काय असतं?
हा
हा हा
हा गुलू गुलू नका बोलू, तोंडावर बोला.
नेज नेज बांधुड्या.
असलं पुटू पुटू नका करू. 8 दिवसाला येते म्हणे.
आईने, आईने सांगितलं असेल फोन करून, लसूण झालाय बाई घेऊन जा तुला.
हा हा सांगितलं ना.
हा अगं तुला सगळं आयतं मिळतंय ना म्हणून एवढं
हा
ए जा तुला गावात जायचं तर नको पंचायती करू, हाल
सुचतंय. जा
आणि ते लसूण जर माझा कुठं गेलेला दिसला, मी जुड्या मोजून ठेवल्या, एक जुडी द्यायची असेल तर द्यायची.
तो तीन नेल्या दोन. हा हा जा तुझ्या बापाच्या घरचाच आहे तिच्या बापाच्या आहे तसं तुझ्या
हा
जा गावून राही.
बापाचाच आहे जुळून मोजून ठेवाय.
माझ्या बापाचा नाही, माझ्या नवऱ्याचं इथं सगळं.
हा आहे ना.
अगं तुझा नवरा आहे ना तो आधी माझा भाऊ आहे, मग तुझा नवरा आहे, कळलं का?
आणि चालली बावरा
हा
बाव
बावऱ्याला का पुसते काय नाही, निघाली की निघाली.
ताई ओके, तुमच्या वाट्याची जोडी बरं का, घेऊन जा.
हा तेवढीच तेवढीच.
ए राहून दे मपली निघाली अवधी ना आताच राहून दे इथं.
लईच बाई आती करायला लागल्या त्या, नुसतं एवढं नेलं तर एवढं बोलायला लागलं. हो ही तर कशी आहे आता, हिची साडी खराब होत होती आणि ही तर न्यायला नाही
आणि जुड्या बांधून ठेवा सगळं.
ए जाऊन दे मरू दे बस इथं, त्या नको नादी लागून येऊन दे सगळा नेऊन दे.
खराब होत का तिची साडी?
त्यांनी पुढं बोलन बांधून ठेवते आणि पुढं नाही ठेवायचं, राहू दे नेऊन दे.
अगं असल्या भाऊजाई असल्यापेक्षा नसलेली बऱ्या.
त्यांच्या संग झुंजू नको, तंडू नको. तुला न्यायचं आहे ना, जातानी 1000 नाही 2000 रुपये देते आणि एकात घेऊन जा लसूण आणि म्हणायचं आणलं ऐकून. आणि मी बी परत येता जाता आणीन तुला. आणि जाऊन दे नाही.
अगं आई, मला काय हाऊस नाहीत ना लसूण न्यायची, फक्त मला काय दाखवून द्यायचंय की माझ्या आई बघा माझ्यासाठी किती करती म्हणून. ते सारखे टोंगणे देतात, तुझ्या आईबाप काय देतात, तुझ्या आईबाप काय देतात, म्हणून ते लसूण दाखवाय न्यायचा होता की बघा माझ्या आईने आणि माझ्या भाऊजाईंनी दिला. पण ह्यांना कुठं कळतंय, हे मला नुसत्या बोलत्यात.
त्यांना ह्यांना नाही खपत देखवत ना, त्यांनी ठेवलेली जुडी वाटली तेवढी पिशवी टाकून ये, नाही तर 1000 नाही तिथं 2000 देते मी. आणि आपल्या गावातून जाता जाता घेऊन जा, बाजार आहे आज, बाजारातून ने जा 2-4 जुड्या म्हणलं तरी.
तू चल मग माझ्या बरोबर.
हा बरं मी येईल आणि देईन तुला.
हा आणि पण काय का म्हणा ना, तू सुना तेवढ्या लय खजाळ्या केल्या बाई.
हा मग काय तर काय करते
ही तुरली पण आता त्या धाकटीच्या नादाने मला बोलायला लागली, पहिले शब्द निघत होता का?
अगं तसंच असतं, वान नाही तसा गुण लागला, डावळ्या शेजारी बांधला पावळा, काय करते होऊ दे त्यांच्या बाल्या.
असं वाटतं अगं त्या राणीला तर मला वाटतं तिला नुसतं तोंड चेचावं माहितीये का,
मरू कुठं नादी लागती, कुठे शिमगा खेळती, जाऊन दे मरून दे.
भावाचे भावाचे म्हणून आणली. हा
मी ना गप बसत असते, शिमगा खेळण्यात महत्व नसतं अगं, गप बसन तेवढं चांगलं राहतं. कुणी गप बसते का म्हणे,
अगं हलगी लावून तू शिमगा आणलाय घरात.
आता काय माहिती का मोर असं करीन म्हणून.
हा
मला वाटलं जरा नीटनेटकी उजरण होईन फरक, तुरली जशी करते तशी दाखली करीन तिच्या माग, पण तिने कशाचं काय, तिला चिट्टावरलं शिंगरू मरत आहे, काय मातीच करते.
ना नुसतं घरात धाडूम धुडूम नुसती भांडणं लावती.
हा बुट्ट खेंड आणि मोटर तेंड आहे ती, ती सोपा नाही खेळ.
हा नाही आता फक्त हिनं काय बोलू देत, हिनं गावात नेऊन तमाशा करू दे, मग हिला हाणाय बी कमी करत नाही.
हा
तू मध्ये पडू
कशाला कशाला तंड ती अपमानाची बाजू करून घेतली म्हणून तिकडं नको ना आधी लागू. तुला बोलली तर
मग चल आणि मला घेऊन दे लसूण, चल चल मला लसूण घेऊन दे.
हा बरं चल जाऊन देईन चल, यांच्याकडून नादी लागते.
जसं होईन तसं. हा.